रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. श्रीमद भागवत स्कंद दुसरा, अध्याय दुसरा. भगवंतांच्या स्थूल आणि सूक्ष्म रूपांची धारणा तसेच कर्ममुक्ती आणि सद्योमुक्तीचे वर्णन. श्री शुक म्हणाले, सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेवाने याच धारणेद्वारे प्रसन्न झालेल्या भगवंतापासून लुप्त झालेली सृष्टीविषयक स्मृती प्राप्त करून घेतली होती. यामुळे त्यांची दृष्टी यथार्थ आणि बुद्धी निश्चयात्मक झाली. त्यायोगे त्यांनी प्रलयापूर्वी प्रमाणेच या जगताची निर्मिती केली. वेदांची वर्णनशैली ही अशाच प्रकारची आहे की लोकांची बुद्धी स्वर्ग आदी मिथ्या सुखाच्या फेऱ्यात अडकते. जीव तिथे सुखाच्या वासनेने स्वप्न पाहिल्यासारखा भरकटत असतो, पण मायामय नगरीत कोठेच त्याला खऱ्या सुखाची प्राप्ती होत नाही. म्हणून विद्वान पुरुषांनी विविध नावाच्या पदार्थाशी कामापुरताच व्यवहार केला पाहिजे. त्याच्यामध्ये सार नाही असा बुद्धीचा निश्चय करून पूर्ण सावध राहावे. संसारातील पदार्थ विनासायास प्रारब्धानुसार मिळतात हे लक्षात घेऊन त्याच्या प्राप्तीसाठी व्यर्थ प्रयत्न करू नये. जमिनीवर झोपता येते तर पलंगासाठी प्रयत्न कशाला? हात आपोआप मिळाले आहे तर उशा तक्क्याची काय गरज? उंजळीने काम भागते तर पुष्कळशा भांड्याची जरुरी काय? वल्कले किंवा दिशारूप वस्त्र असताना इतर वस्त्रांची काय आवश्यकता? अंग झाकण्यासाठी रस्त्यात चिरगुट मिळत नाही का? केवळ दुसऱ्यांसाठीच शरीर धारण करणे. वृक्ष भूक लागल्यावर फळाफुलांची भिक्षा देत नाही का? पाण्याची आवश्यकता असणाऱ्या नद्या एकदम आटल्या आहेत काय? राहण्यासाठी गुहा बंद करण्यात आल्या आहे काय? आपल्याला शरण आलेल्या भगवंत शरण रक्षण करीत नाहीत काय? अशा स्थितीत बुद्धिमान पुरुष सुद्धा धनाच्या नशेने धुंद झालेल्या लांग लांगुल लांगुल चालन का करतात? अशा प्रकारे विरक्त झाल्यावर आपल्या हृदयात नित्य विराजमान स्वतः सिद्ध आत्मस्वरूप परमप्रियतम परम सत्य जे अनंत भगवान आहेत त्यांचे आनंदाने दृढ निश्चयपूर्वक भजन करावे. कारण त्याचे भजन केल्यानेच जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकविणाऱ्या अज्ञानरूप कारणांचा नाश होतो. या संसाररूप वैतरणी नदीत पडून आपली कर्मजन्य दुःख भोगणाऱ्या लोकांना पाहणारा पशुखेरीज दुसरा कोणताच मनुष्य भगवंताची मंगलधारणा सोडून या नाशवंत विषय उपभोगात आपले चित्त भटकू देईल. काही साधक आपल्या शरीरातील हृदयाकाश विराजमान असलेल्या चार हातात शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण करणाऱ्या प्रादेशा एवढ्या भगवंताच्या स्वरूपाची धारणा करतात. त्यांच्या मुखावर प्रसन्नता झळकत आहे. नेत्र कमळासारखे विशाल आहेत. त्यांनी कदंबाच्या फुलातील केसराप्रमाणे पितांबर धारण केलेला आहे. श्रेष्ठ रत्नजडित असे सोन्याचे बाजूबंद दंडांमध्ये शोभा देत आहेत. डोक्यावर अतिशय सुंदर मुकुट आहे आणि बहुमूल्य रत्न जडित अशी कुंडले कानात जगमगत आहे. त्यांची चरणकमले योगेश्वराच्या उमललेल्या हृदय कमलाच्या कोशावर विराजमान आहेत. त्याच्या हृदयावर श्रीवत्स चिन्ह आहे. गळ्यात कौस्तुभमणी शोभत आहे आणि वक्षस्थळावर कधी न कोमेजणारी वनमाला रुळत आहे. त्यांनी कमरेला मेखला, बोटांमध्ये बहुमूल्य अंगठ्या, पायांमध्ये नुपुरे आणि हातामध्ये कडी असे अलंकार धारण केलेले आहेत. त्यांच्या केसांच्या बटा अतिशय सुंदर, निर्मल, कुरळ्या आणि काळ्या भोऱ्या आहेत. त्याचे मुख मंद हास्याने शोभून दिसत आहे. लीलेने केलेले मुक्त हास्य आणि कृपादृष्टीयुक्त कटाक्षांनी ते भक्तभजनांवर अपार कृपेचा वर्षाव करीत आहे. जोपर्यंत अशा धारणेवर मन स्थिर होत नाही तोपर्यंत वारंवार चिंतनाने भगवंताकडे पाहण्याचा प्रयत्न करावा. भगवंतांच्या चरण कमलापासून सुरुवात करून त्याच्या हास्ययुक्त मुखल कमलापर्यंत एक एका अवयवाची बुद्धीने धारणा करावी. जसजशी बुद्धी स्थिर होत जाईल आणि जेव्हा एकेका अंगाचे ध्यान व्यवस्थित होऊ लागेल तेव्हा ते सोडून दुसऱ्या अंगाचे ध्यान करावे. जोपर्यंत सगुण निर्गुण द्रष्टा स्वरूप भगवंताशी अनन्य भक्तियोग साधत नाही तोपर्यंत साधकाने नित्य नैमित्तिक कर्मे झाल्यानंतर एकाग्रतेने भगवंताच्या वर केलेल्या स्थूल रूपाचे चिंतन केले पाहिजे. परीक्षिता, जेव्हा योगी पुरुष लोकाचा त्याग करण्याची इच्छा करेल तेव्हा त्याने देश व कालाला मनात थारा देऊ नये. सुखस्वरूप सुखपूर्वक स्थिर आसन साध्य करून प्राणांना जिंकून मनाने इंद्रियांचा संयम करावा. त्यानंतर आपल्या शुद्ध बुद्धीने मनाला संयमित करून त्या बुद्धीला क्षेत्रज्ञानामध्ये आणि क्षेत्रज्ञानाला अंतरात्म्यामध्ये लीन करावे. नंतर अंतरात्म्याला परमात्म्यामध्ये लीन करून धैर्यवान पुरुषाने त्या शांतिमय अवस्थेत स्थिर राहावे. यानंतर त्याच्यासाठी कोणतेच कर्तव्य शिल्लक राहत नाही. या अवस्थेत सत्वगुणही नाही तर रजोगुण आणि तमोगुण कोठून असणार? अहंकार, महत्त्व आणि प्रकृतीचेही जेथे ते अस्तित्व नाही अशा स्थितीत जेथे देवतांच्या नियामक अशा काळाचाही प्रभाव चालत नाही तेथे देव आणि त्यांच्या अधीन असणारे प्राणी यांचे काय चालणार? हे नाही हे नाही असे म्हणून योगी लोक परमात्म्याहून अन्नपदार्थांचा त्याग करू इच्छितात आणि शरीर व त्यांच्या संबंधी पदार्थामध्ये आत्मबुद्धीचा त्याग करून हृदयाच्या द्वारा पदोपदी भगवंतांच्या ज्या परमपूज्य स्वरूपाला आलिंगन देतात तेच भगवान विष्णूंचे परमपद आहे असं सांगतात. ज्ञानदृष्टीच्या बळावर ज्याच्या चित्तातील वासना नष्ट झाल्या आहेत त्या ब्रह्मनिष्ठ योग्याने प्रथम टाचेने शिवनीवर दाब देऊन स्थिर व्हावे. नंतर शांतपणे प्राणवायूला षटचक्रभेदन करून वर न्यावे.
आणि शरीर सोडावे. जितेंद्रिय योग्याने नाभिस्थानातील मणिपूर चक्रात असलेल्या वायूला हृदयातील अनाहत चक्रात, तेथून उदान वायूद्वारा वक्षस्थळावरील विशुद्ध चक्रात आणि त्यानंतर त्या वायूला हळूहळू टाळूच्या मुळापर्यंत न्यावे. त्यानंतर दोन डोळे, दोन कान, कानाची दोन छिद्रे आणि मुख ही सात छिद्रे बंद करून टाळूच्या मुळात स्थिर झालेल्या वायूला भ्रू मध्यातील अज्ञान चक्रात घेऊन यावे. कोणत्या लोकांत जाण्याची इच्छा नसेल तर अर्धी घटकांपर्यंत त्या वायूला तेथेच थांबवून ठेवून स्थिर लक्षासह त्याला सहस्रकार चक्रात नेऊन परमात्म्यात स्थिर करावे. यानंतर ब्रह्मरंध्राचा भेद करून शरीर सोडावे. परीक्षिता, जर योग्याची अशी इच्छा असेल की आपण ब्रह्मलोकात जावे, अष्टमहासिद्धी प्राप्त करून घेऊन आकाशात हिंडणाऱ्या सिद्धांच्या बरोबर विहार करावा किंवा त्रिगुणमय ब्रह्मांडाच्या कोणत्याही प्रदेशात विहार करावा व तर त्याने मन आणि इंद्रियांना बरोबर घेऊन शरीरातून बाहेर पडावे. योग्यांचे शरीर वायू सूक्ष्म वायूसारखे सूक्ष्म असते. उपासना, तपस्या, योग आणि ज्ञान यांची धारणा साधना करणाऱ्या योग्यांना त्रैलोक्याच्या आत आणि बाहेर सर्वत्र जाता येते. कर्मांनी असे जाता येत नाही. परीक्षिता, योगी ज्योतिर्मय मार्ग असलेल्या सुषुम्नेच्या द्वारे जेव्हा ब्रह्मलोकाकडे जावयास निघतो तेव्हा प्रथम ते आकाश मार्गाने अग्निलोकात जातो. तेथे त्याच्या पापाचा उरला सुरला मळ जातो. तेथून तो त्याच्यावर असलेल्या भगवान श्रीहरीच्या शिंशुमार नावाच्या ज्योतिर्मय चक्रावर पोहोचतो. भगवान विष्णूंचे हे शिशुमार चक्र ब्रह्मांडाच्या भ्रमणाचे केंद्र आहे. त्याचे अतिक्रमण करून अत्यंत सूक्ष्म आणि निर्मल शरीराने तो योगी एकटाच महरलोकात जातो. हा महरलोक ब्रह्मवेत्यांनाही वंदनीय आहे आणि तेथे कल्पापर्यंत आयुष्य असणाऱ्या देवता विहार करीत असतात. जेव्हा प्रलय काल जवळ येऊन ठेपतो तेव्हा खाली असलेले लोक शेषाच्या मुखातून निघालेल्या आगीने भस्म होत असलेले पाहून तो योगी ब्रह्मलोकात निघून जातो. जे सिद्ध योगी ब्रह्मलोकातील विमानांवर निवास करीत असतात त्या ब्रह्मलोकाचे आयुष्य ब्रह्मदेवाच्या आयुष्यासारखे दोन परार्धाचे असते. तेथे शोक नाही किंवा दुःख नाही, म्हातारपण नाही किंवा मृत्यू नाही. असे असल्यामुळे तेथे कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा भय कसे असू शकते? तेथे फक्त एकाच गोष्टीचे दुःख आहे, ते म्हणजे या परमपदाला न जाणणाऱ्या लोकांच्या जन्म मृत्यूच्या अत्यंत घोर संकटांना पाहून तेथील लोकांना दयेमुळे जे मोठेच दुःख होते ते. तो योगी सत्य लोकात गेल्यानंतर निर्भय होऊन आपल्या सूक्ष्म शरीराला पृथ्वीमध्ये विलीन करतो.
आणि पुन्हा उतावीळ न होता सात आवरणांचे भेदन करतो. पृथ्वी रूपाने पाण्यात, पाणी रूपाने अग्निमय आवरणात विलीन होऊन तो ज्योती रूपाने वायुरूप आवरणात येतो. तेथून योग्य वेळ येताच ब्रह्माच्या अनंत तत्वाचा बोध करून देणाऱ्या आकाशरूप आवरणात मिसळून जातो. अशा प्रकारे योगी स्थूल आवरणांना ओलांडीत असता त्यांची इंद्रिये सुद्धा आपापल्या सूक्ष्म अधिष्ठानात विलीन होतात. घ्राणेंद्रिय गंधतन गंधतन्मात्रेत, रसना रसतन्मात्रेत, डोळे रूपतन्मात्रेत, त्वचा स्पर्शन तन्मात्रेत, कान शब्द मात्रेत आणि कर्मेंद्रिय आपापल्या क्रियाशक्तीत मिसळून जाऊन आपल्या मूळ सूक्ष्म स्वरूपाला प्राप्त होतात. अशा प्रकारे योगी स्थूल व सूक्ष्म आवरणांना पार करून अहंकारामध्येच प्रवेश करतो. तेथे सूक्ष्मभूतांना तामस अहंकारात, इंद्रियांना राजस अहंकारात, मन आणि इंद्रिय यांच्या अधिष्ठाता असलेल्या देवतांना सात्विक अहंकारात विलीन करतो. यानंतर अहंकारासहित लयरूप गतीद्वारा महत्तत्वामध्ये प्रवेश करून शेवटी सर्व गुणांचे लयस्थान असलेल्या प्रकृतीरूप आवरणाला जाऊन मिळतो. परीक्षिता, महाप्रलयाच्या वेळी जेव्हा प्रकृतीरूप आवरणाची आवरणाचाही लय होतो तेव्हा तो योगी स्वतः आनंद स्वरूप होऊन आपल्या त्या निवारण रूपाने आनंद स्वरूप असलेल्या शांत परमात्म्याला प्राप्त करून घेतो. ज्याला अशी भगवनमय गती प्राप्त होते त्याला पुन्हा या संसारात यावे लागत नाही. परीक्षिता, तू जे विचारले होतेस त्याचे उत्तर म्हणून मी वेदाने सांगितलेल्या दोन्ही सनातन मार्गाने सद्योमुक्ती आणि क्रममुक्ती तुला वर्णन करून सांगितले. प्रथम ब्रह्मदेवाने भगवान वसुदेवांची आराधना करून त्यांना जेव्हा विचारले होते तेव्हा हेच दोन्ही मार्ग त्यांनी ब्रह्मदेवाला सांगितले होते. या संसार चक्रात पडलेल्या मनुष्याला ज्या साधनाने भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती प्राप्त होईल त्या व्यतिरिक्त आणखी दुसरा कोणताच कल्याणकारी मार्ग नाही. भगवान ब्रह्मदेवांनी एकाग्र चित्ताने सर्व वेदांचे तीन वेळा अध्ययन केले आणि आपल्या बुद्धीने निश्चय केला की ज्यावेळी ज्यामुळे सर्वात्मा भगवान श्रीकृष्णाविषयी अनन्य प्रेम निर्माण होईल तोच सर्वश्रेष्ठ धर्म होय. समस्त चराचर प्राण्यांमध्ये त्यांच्या आत्म्याच्या रूपाने भगवान श्रीकृष्णच दृग्गोचर होतात, कारण बुद्धी इत्यादी दृष्ट दृश्य पदार्थांचे साक्षीभूत एकमात्र द्रष्टे भगवान आहेत. या अनुमानावरून हे सिद्ध होते. परीक्षिता, यासाठी मनुष्याने सर्व काळी आणि सर्व स्थितीमध्ये आपल्या संपूर्ण शक्तीनुसार भगवान श्रीहरीचेच श्रवण, कीर्तन आणि स्मरण करावे. हे राजन, संत पुरुषांनी सांगितलेल्या आत्मस्वरूप भगवंतांच्या मधुर कथांचे अमृत जे आपल्या कानांच्या द्रोणात भरभरून त्यांचे श्रवण करतात ते विषयांनी विचारी झालेले अंतःकरण शुद्ध करतात आणि भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांपाशी जातात. श्रीमद भागवत स्कंद दुसरा अध्याय दुसरा समाप्त. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. हा?